टिफिनला काय न्यायचं काय न्यायचं, टिफिनसाठी पटकन तयार होणारी अशी आपल्याला मसाला मिरची पाहायची आहे. सुरुवातीला आपण ही मसाला मिरची चला तर स्वच्छ धुवून घेऊया. ह्या हिरव्या मिरच्या आमच्या शेतातील आहेत. आता ह्या मिरच्या स्वच्छ अशा आपण पाण्याने धुवून घेऊया. तुम्ही बघू शकता पाण्याने धुतल्यानंतर अजूनच ह्याचा रंग खुलून दिसायला लागला आहे. आपण स्वच्छ अशा क्लीन करून घेऊया. आता ह्यातलं पाणी टाकून देऊया. हे बघा, आता खूप हिरव्या अशा दिसतात. चला तर आता आपण बाकीच्या वाटणाची तयारी करून घेऊया. आता आपल्याला ह्या मिरच्यामधून फाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्याला व्यवस्थित अशा केअरफुली मधून चिरून घ्यायच्या आहेत. आता ह्या जेवढ्या सगळ्या मिरच्या आहेत तेवढ्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा आपण चिरून घेऊया. थोडा उशीर लागतोय, मिरची छोटी असल्यामुळे थोडा चिरण्यासाठी वेळ लागतोय. मसाला मिरची बनवण्यासाठी मी आता हा देशी लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपल्याला व्यवस्थित असा सोलून घ्यायचा आहे. आता आपण या उकळीमध्ये लसूण टाकूया आणि हा लसूण चेचून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आता आपण शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये टाकूया. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि नंतर आपल्याला हे खलबत्त्याच्या साहाय्याने आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये जो मसाला आपण कुटून घेतला होता तो आपण काढून घेऊया. आणि आता आपल्याला ह्या ज्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत त्या मिरच्याच्या पोटामध्ये आपण हा मसाला भरून घेऊया. एक एक करून आपल्याला सर्व मिरच्यांच्या पोटामध्ये हा मसाला भरायचा आहे. आपल्याला एक एक करून असं आपल्याला सर्व मिरच्यांमध्ये हे मसाल्याचं स्टफिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी सर्व मिरच्यामध्ये मी असं हे भरून घेतलेलं आहे. त्यानंतर मी गॅसवरती असं मातीचा तवा ठेवलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तवा गरम झालेला आहे, तुम्ही बघू शकता वाफ येते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे.
आता ह्या तव्यामध्ये आपण व्यवस्थित असं तेल टाकून घेऊया. आता तेल सगळीकडे लागलं गेलं आहे. आता एक एक करून आपल्याला सर्व मिरच्या ह्या तेलात आपल्याला ह्या तव्यावरती तेलात सोडायच्या आहेत. आपल्याला एक एक करून सर्व मिरच्या ह्या मातीच्या तव्यामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मातीचा तवा आताही काळानुसार काही गोष्टी बदलत चाललेल्या आहेत आणि आजकालच्या पिढीलाही मातीची भांडी माहीत पण होत नाहीत. पण प्रत्येकाने आपल्या किचनमध्ये मातीचा भांड्याचा वापर करावा, कारण आजकाल लोकांना हेल्थच्या समस्या खूप जाणवू लागलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माती म्हणा, स्टील म्हणा किंवा पितळेची भांडी आरोग्यासाठी चांगली असतात. त्यामुळे आम्ही पण आमच्या जीवनशैलीमध्ये मातीच्या वगैरे भांड्यांचा वापर अजूनही करतो. आता ह्या मिरच्या आपल्याला उलट्या करायच्या आहेत.
चालूच करू नको ह्या मॅडम.
आता ह्या जी मिरच्या आहेत त्या खालच्या साईडनं भाजल्या गेलेल्या आहेत आणि ह्या सर्व मिरच्या आपल्याला आता अशा करायच्या आहेत आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता 2 मिनिटासाठी आपल्याला ह्याच्यावर असं झाकण ठेवायचं आहे. गॅस चालू ठेवलेला आहे. आता आपण 2 मिनिटांनी हे झाकण काढून घेऊया. तोपर्यंत आपण गॅस असाच चालू ठेवूया. आता आपण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता खूप छान अशी मिरची आपली मसाला मिरची बनवून तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्येही तुम्हाला काढून दाखवते.